नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पाण्याची टाकी व नळ यावरील काही उदाहरणे आपण पाहणार आहोत. उदाहरण आहे, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते तर दुसऱ्या नळाने बारा तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन्स आहेत तीन तास, चार तास, नऊ तास, चार तास तीस मिनिटे. टाकी भरण्यास लागलेला वेळ बरोबर सूत्र आहे पहिल्या नळाने लागलेला वेळ गुणिले दुसऱ्या नळाने लागलेला वेळ छेद पहिल्या नळाने लागलेला वेळ अधिक दुसऱ्या नळाने लागलेला वेळ. म्हणून पाण्याची टाकी भरण्यास लागणारा वेळ बरोबर पहिल्या नळाने लागलेला वेळ सहा तास गुणिले बारा तास म्हणजे सहा गुणिले बारा छेद सहा अधिक बारा बरोबर सहा गुणिले बारा बहात्तर छेद सहा अधिक बारा अठरा, बहात्तर भागिले अठरा बरोबर चार तास वेळ लागेल. ऑप्शन नंबर दोन. पुढील उदाहरण तुमच्यासाठी. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने आठ तासात भरते तर दुसऱ्या नळाने बारा तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन्स आहेत साडेचार तास, चार तास बारा मिनिटे, चार तास चाळीस मिनिटे, चार तास अठ्ठेचाळीस मिनिटे. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.